Amravati पोलिसांनी धडक कारवाई करत एका दुकानातून तब्बल तीन लाख रुपयांच्या ई सिगरेट जप्त केल्या आहेत. Amravati जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या टेक्सस स्मोक शॉपवर Amravati शहर पोलिसांनी धाड टाकून तीन लाख रुपयांच्या ई सिगरेट जप्त करण्यात आल्या. Amravati जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये खुलेआमपणे गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी प्रतिबंधित असलेल्या ई सिगारेट विकल्या जात होत्या. तसेच या ठिकाणी अल्पवयीन मुलांचा मोठ्या प्रमाणात वावर होता. यावेळी एकूण तीन लाख रुपये किमतीची पंचावन्न ई सिगरेटचे पॅकेट जप्त करण्यात आले. ई सिगरेटमध्ये निकोटीन आणि ऑर्गॅनिक व्होलाटाईल सॉल्व्हंट हे मानवी आरोग्यास अपायकारक घटक आहे. ई सिगारेट ओढण्याचे प्रमाण तरुणांमध्ये वाढत असून त्यावर आळा घालण्यासाठी अनेक स्तरावरून कामे सुरू आहेत.
हे प्रॉडक्ट विकतात. त्याच्यामुळे हे जे एकूण जप्त माल आहे तो साधारणपणे अडीच ते तीन लाखाच्या आसपास याची मार्केट कॉस्ट आहे, असा माल जप्त करण्यात आलेला आहे. आणि या पद्धतीच्या ई सिगारेट्सवर बंदी असल्यामुळे कुणीही याच्या अशा पद्धतीचं विक्री करू नये आणि सेवनही करू नये. त्याच्यामुळे आरोग्यालाही धोका संभवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लहान टीनेजर मुलांच्या, शाळकरी मुलांच्यामध्ये याचा जर प्रचार झाला, प्रसार झाला तर त्यांच्या मोठ्या प्रमाणात, अ, आरोग्याला आणि एकूणच, अ, करिअरला, अ, धोका संभवतो.